रविवारी सकाळी सोलापूर शहरात मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार हे पत्नी आणि मुलीसह दहा किलोमीटर धावले.
रविवारी सकाळी सोलापूर शहरात झालेल्या दहा किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आपल्या पत्नी आणि लहान मुलीसह सहभागी होऊन एक वेगळे आणि प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे. राजकुमार दाम्पत्याने कुटुंबासह दहा किलोमीटर अंतर यशस्वीपणे पूर्ण करत नागरिकांसमोर आरोग्य, कुटुंबातील एकता आणि फिटनेसचा सुंदर संदेश दिला आहे. मॅरेथॉन दरम्यान त्यांनी फिट रहा, निरोगी रहा असा संदेश देत नागरिकांना सक्रिय आणि आरोग्यदायी जीवनशैली अंगीकारण्याचे आवाहन केले.
कुठल्याही प्रकारच्या वयाच्या बंधन ना ठेवता अ, सर्व वयोगटाच्या लोक दिसलं रोडवर, अ, हे खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आपल्या सर्वांनी जे प्रतिसाद दिला त्याबद्दल सोलापूरला मो- मोठा आभार आहे. आज अशा अ, पूर्ण निला निला झालं सोलापूर आणि आणि आता पुढच्या एटी एडिशन्सपासून आणखी अपेक्षा वाढलेल्या आहे आणि अ, जे पार्टिसिपेट करू शकत नाही किंवा अ, काही कारणास्तव त्यांनी पार्टिसिपेट नाही केलं तर त्यांना ऑडियन्स किंवा चेअर, आम्हाला चेअर करण्यासाठी रोडवर उभा राहावे बाकी सोलापूरकर, है ना. आपलं आपलं परिवारच्या लोकांना सोबत घेऊन पळायची नसेल तर कमीत कमी त्यांना चौकात उभा करायची ताली वाजवायला, सो जेणेकरून जे पळणारे लोक आहे आणखी त्यांना उत्साह मिळेल. सो आपलं सोलापूरचे जे पारंपरिक वाद्याचे पण खूप ग्रुप्स आहे, अ, पुढच्या वर्षीपासून त्यांनाही विनंती आहे, तेही आलं तर आम्हाला आणखी आनंद वाढेल. हे एक अ, फक्त आम्ही जाऊन कुठल्याही मिरवणुकीला अ, वाजत गाजत जाणार नाही, अ, असा एक चांगली उपक्रमात पण आम्ही तसाच जसा सोलापूरला आम्ही म्हणतो उत्साहप्रिय उत्साहप्रेमी शहर म्हणून, हे पण एक मोठा उत्साह म्हणून आम्ही दरवर्षी साजरा करूया.
स्पर्धेत सहभागी झालेल्या नागरिकांनी पोलीस आयुक्तांचा उत्साह, शिस्त आणि क्रीडाभाव पाहून कौतुकाची दाद दिली. त्यांच्या पत्नी आणि मुलीच्या सहभागामुळे कार्यक्रमात उत्साह, आनंद आणि कुटुंबीय बंधाची झलक पाहायला मिळाली. या उपक्रमातून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दाखवून दिले की प्रशासनातील अधिकारी फक्त कायदा सुव्यवस्थेपुरते मर्यादित नसून समाजात आरोग्य, सकारात्मकता आणि जीवनशैलीचा आदर्शही निर्माण करू शकतात. नागरिकांनी त्यांच्या या कृतीचे मनापासून कौतुक केले.